अध्याय ५. ऋषीकुमाराची भेट. ओम गं गणपतये नमः. मागील कथासूत्राचा धागा धरून सूत ऋषी आर्त श्रोतृजनास सांगू लागले की तिकडे मातापित्याच्या आज्ञा शिरसावंत मानून राजपुत्र हेमकंठ आपल्या नगरीकडे परतला आणि इकडे राजा सोमकांत त्याची धर्मपत्नी सुधर्मा सोबत सुबल आणि ज्ञानगम्य हे दोन प्रधान सेवक निबिड अशा घोर अरण्यातून वाट काढीत काढीत पुढे निघाले. लवकरच ते सारेजण एका सरोवराच्या रम्य अशा परिसरात येऊन पोहोचले. तिथला सुंदर निसर्ग, गाणारे पक्षी, स्वानंदाने बागडणारी हरणे, पशु, नाना वृक्षलतांनी फळाफुलांनी बहरलेला तो परिसर पाहून राजा सोमकांताचे मन थोडे प्रसन्न झाले. त्याने दूरवर नजर टाकली तर त्याला त्याच परिसरात काही ऋषींचा आश्रम दिसतो. राजा सोमकांताने त्या सरोवराच्या काठावरच थोडा वेळ विश्राम करण्याचा बेत बोलून दाखवला. प्रथम ते चौघेजण आनंदाने पुढे गेले. सरोवरातील जलदेवतेस वंदन करून त्याने प्रथम थोडे जल प्राशन केले. त्या जलप्राशनाने आणि हस्तपाद प्रक्षालनाने त्यांना तजेला आला. राणी सुधर्मा हिने चटकन एक छानशी जागा पाहून ती स्वच्छ केली. राजा सोमकांत त्या जागेवर विसावला. राणी राजाचे चरण दाबीत बसली. दोघे सेवक तोवर काही सुंदरशी फळे घेऊन आले. सर्वांनी समान वाटणी करून फलाहार केला. फलाहार, जलप्राशन अन प्रसन्न वातावरण ह्यांनी थोडा सुखावलेला राजा जरासा आडवा झाला आणि त्याला चटकन झोप लागली. सेवकही जरासे इकडे तिकडे झाले. उरले ते निद्रिस्त राजा आणि राणी सुधर्मा. ईश्वरचिंतन करीत पतिसेवा करीत असलेल्या राणीस कसलासा आवाज आला. तिने त्या आवाजाच्या रोखाने पाहिले आणि ती पाहताच राहिली, कारण एक तेजस्वी ऋषिकुमार मोठ्या विनम्रपणे त्यांच्या दिशेने येताना तिने पाहिले. तो ऋषिकुमार मंद मंद पावले टाकीत त्यांच्याजवळ आला. त्याने हात जोडत अति नम्रपणे विचारणा केली, हे देवी, आपण तर राजघराण्यातला दिसता, मग आपण इकडे का वनात असे काय येणे केले? त्यावर सुधर्मा त्यास म्हणाले, बाळ, अरे किती गोड आणि मधुर आहे रे तुझे बोलणे. तुझ्या मनात किती करुणा आहे. बाळ, कोण तू? तुझे नाव काय? माता पिता कोण? तेव्हा राणीचा तो प्रश्न ऐकून ऋषिकुमार म्हणाला, हे माते, माझे नाव च्यवन. मी भृगु ऋषी आणि त्यांची धर्मपत्नी फुलोत्तमा मातेचा पुत्र आहे. आमचा आश्रम इथून जवळच आहे. हे देवी, तुम्ही कोण? हा पुरुष कोण? तुमचे नाते काय? तुम्ही इथे या अशा वनात निघून येण्याचे कारण काय? देवी, हा पुरुष रूपाने तर सुंदर आणि राजबिंडा दिसतो आहे, पण त्याच्या शरीरावर ही क्षते कशाची? त्याला काय झाले आहे? च्यवन ऋषिपुत्राचे ते आस्थापूर्वक चौकशी करण्याचे कौशल्य पाहून राणी सुधर्मादेवी हिनेसुद्धा कोणताच संकोच मनात न धरता त्या ऋषिपुत्रास आपण मूळचे कोण, इथे येण्याचे कारण काय हा सारा वृत्तांत निवेदन केला. तो सारी माहिती सांगत असताना राणीचा कंठ दाटून येत होता. डोळ्यातून टपाटपा आसवे खाली पडत होते. राजा सोमकांत आणि राणी सुधर्मा यांची ती करुण कहाणी ऐकून ऋषिपुत्र च्यवन यांच्या मनास अतिदुःख झाले. तो कसल्याशा निश्चयाने पुढे होत म्हणाला, हे देवी, माझी तुम्हास एक विनंती आहे. तुम्ही थोडा वेळ इथेच थांबा. मी पटकन माझ्या आश्रमात एवढी पाण्याची घागर भरून नेऊन देऊन इथे परत येतो. कृपया आपण माझी प्रतीक्षा करा. इथे पाचव्या अध्यायाची समाप्ती होते. सहाव्या अध्यायामध्ये राणी आणि राजा भृगु ऋषीच्या आश्रमात पोहोचतात याचे आपण वाचन करणार आहोत.